नमस्कार, मी शुभम भिकाजी ठूकरुल, राहणार किंजवडे पाडायवाडी. यावर्षीच मी प्रथमतः गणेश चित्रशाळा सुरू केली आणि लोकांचा देखील एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि त्याचप्रमाणे पुढील वर्षी देखील मी त्याचप्रमाणे प्रयत्न करीन, चांगलं करण्याचा प्रयत्न करीन आणि लोकांचा देखील तेवढंच मला प्रतिसाद मिळेल ही आशा मी बाळगतो. आणि ही मूर्ती देखील आहे आमची, ती मी स्वतःच बनवलेली आहे. ठुकरुल परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
परमेशा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
ग रे सा रे गा गा रे सा ग सा रे रे पद सा पद सा पद सा रे ग रे सा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
साग साग ग प ग प पद पद ध स ध स साग साग ग प ग प पद पद ध स ध स पद सा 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 पद पद सा पद सा पद सा सा पद सा पद सा पद सा सा पद सा पद सा पद पद सा पद सा पद सा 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 पद सा पद सा पद सा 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 पद सा पद सा पद. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
आ.
विघ्नेशा परमेशा नमन हे तुझ परमेशा.
ध्यास लागो मज तव नामाचा, तव सेवेही झिजू दे काया. ध्यास लागो मज तव नामाचा, तव सेवेही झिजू दे काया.
ध्यास लागो मज तव नामाचा, तव सेवेही झिजू दे काया. ध्यास लागो मज तव नामाचा, तव सेवेही झिजू दे काया.
नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा. नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा.
नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा. नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा.
नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा. नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा.
नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा. नाद प्रतिष्ठित नंदन श्वेता नमस्ते तू सुरेशा.
भालचंद्रा गणेशा वक्रतुंडा गणेशा एकदंता गणेशा.
भालचंद्र गणेशा एकदंता गणेशा
गणेशा गणेशा गणेशा गणेशा गणेशा
गणेशा भालचंद्र गणेशा वक्रतुंडा गणेशा एकदंता गणेशा.
आ
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ परमेशा.
आ.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा नमन हे तुझ. रे रे ग ग रे स स रे रे पद सा पद सा पद सा रे ग रे सा ग ग प ग प पद पद ध स ध स सा ग सा ग प ग प पद पद ध स ध पद सा पद सा पद सा पद सा पद सा पद.